या घोर कलियुगामधल्या महत्त्वाच्या 19 गोष्टी ज्या तुम्हाला कोणीही कुठेच सांगणार नाही. व्हिडिओमधल्या टिप्स तुमचं आयुष्य आणि विचार नक्की बदलवतील, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, मान देणे आणि वेळ देणे. स्वतःचं काम आहे त्यासाठी आपण बऱ्याच वेळा समोरच्या व्यक्तीला नको तेवढा प्रमाणापेक्षा जास्त मान देऊन बसतो. त्यामुळे काय होतं की समोरच्याला आपली काहीच किंमत उरत नाही. प्रत्येक वेळी कोणी हाक दिल्यावर आणि त्या प्रत्येक हाकेला आपण ओ दिल्यावर वेळोवेळी मदतीसाठी धावून जातो आहे, तर त्याला आपल्या वेळेची आणि प्रमाणापेक्षा जास्त दिलेल्या मानाची समोरच्याला कधीच किंमत उरत नाही. आपण रिकामटेकडे आणि बेकार माणूस आहोत असा समोरच्याचा समज होतो. म्हणून अति वेळ आणि मान देताना 10 वेळा विचार करा. नंबर 2, स्वतःला मजबूत दाखवणं खूप गरजेचं आहे. एखादा साप जरी विषारी नसला, त्याच्यामध्ये विषाची मात्रा जरी कमी असली ना, तरीही तो आपला फणा काढणं कधीही विसरत नाही. अगदी साधं सरळ कधीच राहू नका आणि तसं वागूही नका, कारण सरळ असणारी झाडं आणि माणसं ही आधी तोडली जातात, लक्षात असू द्या. नंबर 3, स्वतःला कधीही खूप हुशार समजू नका. मला सगळं येतं, मला सगळं माहिती आहे असा गैरसमज करून कधीही राहू नका. कारण बऱ्याचदा जेव्हा आपल्याला असा अहंकार असतो की माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही, माझ्या इतकं ज्ञान कुणालाच नाही, तेव्हा समोरचा येऊन आपल्याला एक दिवस मुहूर्तात काढून जातो. म्हणून समोरच्याचं बोलणं नेहमी लक्ष देऊन ऐका. नंबर 4, विश्वास. नेहमी खरं बोलून मान मिळवा. खोटं बोलून, मोठ्या मोठ्या बढाया मारून, आपल्या घरातल्या परिस्थितीबद्दल बढावा चढावा करून मिळवलेला मान हा एक दिवस तुम्हाला नक्की धोक्यात आणू शकतो. खोटा मिळवलेला मान हा अगदी काचासारखा असतो. त्याच्यावर एकदा खऱ्याचा दगड पडला की त्याचे तुकडे तुकडे व्हायला वेळ लागत नाही आणि त्यानंतर आपल्याला कोणीही मोजत नाही. नंबर 5, डोक्याने विचार करणारे. खूप भावनिक होऊन विचार करणाऱ्या लोकांचा या जगामध्ये फक्त आणि फक्त फायदा घेतला जातो. त्यामुळे नेहमी डोक्याने विचार करा. जेव्हा कधी आपल्यावरती वाईट वेळ येते तेव्हा रागात जाऊन किंवा भावनेच्या भरामध्ये जाऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. शांत राहून डोक्याने विचार करून मगच निर्णय घ्या. तसंच मी फार भावूक व्यक्ती आहे असं समोरच्याला वारंवार दाखवू नका. दाखवण्याची काही गरजच नाही आहे ना, कारण तशाच व्यक्तीचा सगळ्यात जास्त फायदा उचलला जातो. नंबर 6, रिकाम्या आणि ध्येयहीन लोकांसोबत राहू नका. जसा आपण एखाद्या चोराची संगत केली तर तो आपल्याला चोरीचे प्रकार किंवा वाईट माहिती देणार. जर एखाद्या दारुड्या माणसाची संगत केली तर तो आपल्याला त्याविषयीच सांगणार. तसंच जर एखादा ध्येयहीन व्यक्ती असेल आणि आपली संगत त्याच्याबरोबर असेल तर अशा माणसाबरोबर राहून आपण आपले ध्येय कधीच साध्य करू शकत नाही. नेहमी चांगली संगत ठेवा, हुशार माणसांबरोबर राहा, ज्यांची खूप मोठी ध्येय आहेत, जे चांगल्या गोष्टी, सकारात्मक गोष्टी सांगतात त्यांच्यासोबतच नेहमी राहावं. कारण अशा व्यक्तींकडूनच आपल्याला जगण्याची उमेद आणि सकारात्मक ऊर्जा मिळत असते. नंबर 7, पायाला लागणारी ठेच. मनाला लागणारी ठेच हे माणसं ओळखायला शिकवते आणि पायाला लागणारी ठेच ही वाट ओळखायला शिकवते. पण काही लोक ठेच लागूनही शिकत नाही. त्यांना सारखं एकच एक चूक 10 वेळा करायची सवय झालेली असते. त्यामुळे तो त्यांचा स्वभावच बनून जातो. आयुष्यात एकदा ठेच लागली ना की त्यापासून आपण धडा शिकलो पाहिजे आणि पुन्हा भविष्यात अशी चूक कधीही घडायला नको म्हणून खबरदारी घेतली पाहिजे. नंबर 8, मतलबी लांडगे. या वजनदार शब्दाचा उपयोग करणारे लांडगे सारखे तुमच्या आजूबाजूला भटकत असतात. त्यांना ओळखणं फार कठीण असतं हो. पण एकदा आपल्याला विश्वासघात झाला की अशा प्रकारचे लांडगे आपल्याला ओळखायला येतात. त्यामुळे कोण फक्त स्वार्थ साधण्यासाठी आपल्याजवळ आलेला आहे याचा अंदाज आधी नक्की घ्यावा आणि नंतरच नातं पुढे न्यावं. नंबर 9, अति गोड बोले लोक. एखाद्या प्रवचन देणाऱ्याचा गोड बोलणं आणि बळीचा बकरा बनवणाऱ्याचं गोड बोलणं हे ओळखायला शिकावं. प्रवचनामध्ये गोडवाणी सांगणारे संत किंवा महाराज यांच्या गोड बोलण्यामध्ये कुठलाही स्वार्थ आपल्याला जाणवत नाही. त्यांचे बोल ऐकून मनाला समाधान मिळतं. पण जर तुम्ही पार्लरमध्ये गेलात तर तिथे जसं तुम्हालाही ट्रीटमेंट करता का, त्याच्यावरती ऑफर आहे, असं वारंवार गोड बोलून सांगणारे लोक आपल्याला फक्त बळीचा बकरा बनवणारे असतात. त्यामुळे असे अति गोड बोलणारे लोक आपल्याला लगेच ओळखता आले पाहिजे. नंबर 10, कावरी बावरी नजर. समोरचा व्यक्ती जेव्हा आपल्याशी बोलतो किंवा आपण त्यांच्याशी बोलतो तेव्हा नजरेला नजर भिडवून बोलायची सवय ठेवा. कारण बोलताना इकडे तिकडे जर आपण बघत असू त्याने आपला आत्मविश्वास कमी आहे आणि समोरच्याच्या बोलण्यामध्ये आपल्याला काहीही इंटरेस्ट नाही आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे नेहमी बोलताना नजरेला नजर देऊनच बोला. नंबर 11, लय बडबड. कुठेही गेलो की लगेच एकसारखी बडबड करायला लागू नका. कारण जास्त बोलल्याने आपल्या शब्दांची आणि आपली किंमत ही अतिशय कमी होते. नंबर 12, self confidence. नेहमी बोलताना आत्मविश्वास हा ठेवलाच पाहिजे. जर तुम्ही खोटं बोलत असाल ना आणि त्या बोलण्यामध्ये जर आत्मविश्वास असेल तर ते धडधडीत खोटं बोलणंही समोरच्याला खरंच वाटायला लागतं. म्हणून आपल्या बोलण्यामध्ये नेहमी आत्मविश्वास हा असावा, तेव्हाच समोरचा व्यक्ती आपल्या बोलण्यामध्ये रस घेतो. नंबर 13, काय विषय सुरू आहे? कुठेही गेला तर आधी विषय कुठला सुरू आहे हे शांतपणे ऐकून घ्यायचं. लगेच त्यावरती कमेंट करायला घाई करू नका. कारण आपल्याला पूर्ण माहिती नसताना जर आपण बोललो तर लोक आपल्याला दुर्लक्षित करून मूर्खात काढतात. नंबर 14, संयम धर मना जरा तू. कुठल्याही गोष्टीला अतिघाई तुम्हाला नेहमी संकटात नेईल. काही वेळेस आपल्याला समोरचा व्यक्ती अगदी प्रेशर करत असतो की पटकन सांग, आत्ताच बोल. तर अशा लोकांना शांत डोक्याने थोडा वेळ घेऊनच उत्तर द्या आणि निर्णय घ्या. अगदी घाईघाईत घेतलेले निर्णय हे नेहमी चुकीचेच असतात. आपल्या कुठल्या निर्णयाने आपल्याला फायदा होणार आहे किंवा तोटा होणार आहे याचा विचार हा नक्की करा आणि जरा संयम ठेवून वागा. नंबर 15, खंजर खुपसणारे प्रश्न. जर एखाद्या व्यक्तीने आपल्याला नकारात्मक प्रश्न किंवा आपले मन दुखवणारे प्रश्न जर विचारले तर लगेच त्यावरती चिडून आणि रागारागात उत्तर देऊ नका. कारण समोरच्या व्यक्तीला तुमचा राग, तुमची झालेली चिडचिड आणि तुम्ही आता त्यावर काय उत्तर देणार आहात हे ऐकण्यामध्ये मज्जा येत असते. तर त्याला येणारी ही मजा सजेमध्ये तेव्हाच बदलू शकते जेव्हा तुम्ही शांत डोक्याने विचार करून चालाखीने उत्तर द्याल आणि उत्तर असं द्यावं की समोरच्याचं तोंड बंद व्हावं. पुन्हा तो व्यक्ती तुमचा गेम घेण्याआधी 100 वेळा विचार करेल. नंबर 16, या हातावर घे आणि त्या हातावर दे. कुणी आपल्याला मदत केली, कुणी वाईट वेळेत धावून आलं तर त्याच्या या मदतीची, त्याच्या कर्जाची परतफेड लवकरात लवकर होईल त्या स्वरूपात करा. कारण कुणाचे कर्ज डोक्यावर घेऊन ठेवणे, त्याच्या उपकाराखाली दबून राहणे म्हणजे आपल्या मनावर आणि डोक्यावर एक प्रकारचे ओझे असते. नंबर 17, आपले बाणेदार शब्द. राग आल्यावर गप्प बसणं किंवा तोंड शिवून बसणं आणि दुःख आल्यावर ते रडू आतमध्ये दाबून ठेवणं हे प्रत्येकाला जमत नाही. कितीही राग आला तरी आपल्या तोंडून जास्तीत जास्त अपशब्द हे बाहेर पडत असतात. पण त्यावरती जर आपला कंट्रोल असेल ना तर आपले शब्द हे आपला घात कधीच करू शकत नाही. कारण घट्ट असलेली नातीसुद्धा फक्त अपशब्दांमुळे, रागात बोललेल्या वाईट आणि तीक्ष्ण शब्दांमुळेच तुटतात. नंबर 18, आत्मसन्मान गहाण ठेवणारे. पैशाची फार गरज आहे, मदतीची फार गरज आहे म्हणून समोरचा व्यक्ती कितीही वाईट आणि घृणास्पद असला ना तरी त्याचे पाय चाटायला तयार असणारी, त्याच्या ताटाखालचं मांजर बनायला तयार असणारी लोकही आजच्या या घोर कलियुगामध्ये निर्माण झालेली आहेत. तुम्हाला कितीही गरज असली तरी आपला आत्मसन्मान कधीच गहाण ठेवू नका. नंबर 19, फार महत्त्वाचं, जीवलगच घात करतात. माझी ना लय घट्ट मैत्री आहे तिच्याशी. अरे आपला यार आहे तो. तू किंवा ती असं करू शकत नाही. मी खूप वर्षापासून ओळखतो तिला किंवा त्याला. आता अशी बरीचशी माणसं आपल्या आयुष्यात असतात आणि आपण आपली कमकुवत बाजू, आपल्या घरातला सगळा अंधार, आपल्या मनाचे जे पुस्तक आहे, आपल्या मनातलं दुःख, रडू सगळं काही त्यांच्यापुढे मांडून ठेवतो. आणि एक वेळ अशी येते की हा असलेला जिवलग सखा किंवा सखी तुमचा मागून कधी गळा कापेल आणि तुमच्या पाठीत खंजीर भोकेल ना हे सांगता येत नाही. म्हणून कितीही घनिष्ठ संबंध का असेनात, पण आपलं दुःख, आपलं रडू, आपल्या मनाचे खोलवर जे पुस्तक आहे ते पूर्ण प्रकारे कुणासमोरही उघड करून ठेवू नका. कारण त्याचा कधी फायदा घेतला जाईल हे तुम्हाला माहिती नसतं.
अशाच चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.